नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र राजेश दिवटे. मित्रांनो, खरं तर आजचा व्हिडिओ आपण हा महागाई या विषयावर घेत आहोत. खरं तर मित्रांनो, महागाई ही प्रचंड वाढलेली आहे. महागाईने सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल केलं आहे. सर्वसामान्यांच्या खरं तर खिशाला कात्री लागलेली आहे. कारण सर्वसामान्य लोक ही महागाईमध्ये जास्त प्रमाणात भडकले भरडले जात आहेत. खरं तर सर्वसामान्य म्हणजे कोण, तर जे अगदी हातावर ज्याचं पोट आहे. उदाहरणार्थ गेलं तर छोटे मोठे वर्कर्स लोक, छोटे मोठे कामगार लोक, जे लोक मोलमजुरी करून आपले दिवस काढतायत, अशा लोकांची परिस्थिती आज अत्यंत भयानक आहे. कारण महागाई ही दिवसेंदिवस वाढत आहे. आज जर तुम्ही बघितलं तर त्याच्या घरगुती वस्तू ज्या आहेत त्या देखील सपाटने वाढत दिसत आहेत आपल्याला. म्हणजे सर्वसामान्यांनी जगायचं का नाही हा देखील फार मोठा प्रश्न अलीकडच्या काळात उद्भवला दिसत आहे. बरं, सरकारी कर्मचाऱ्यांचा बरोबर दर चार पाच वर्षानंतर सरकार महागाई भत्ता वाढवतं, त्यांना काही प्रॉब्लेम होत नाही, पण सर्वसामान्यांचं काय, हा फार मोठा प्रश्न आहे. आज जर तुम्ही सर्वसामान्य एखाद्या व्यक्तीला मागच्या दहा वर्षा अगोदर, पाच वर्षा अगोदर ज्याला पंधरा हजार पगार होती त्याला लईतले हजार दोन हजार त्याची पगार वाढली, लईतले तीन हजारांनी पगार त्याची वाढली. आजही त्याची तेवढीच पगार आहे काही काही लोकांची. आजही काही मुलं आमची बारा हजारांनी पंधरा हजारांनी काम करतायत. अशामध्ये त्याला रूम भाडं भरायचंय, त्याचा महिन्याचा खर्च दाखवायचा आहे, सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत, परिवाराला द्यायचे पैसे त्यांना, आणि मग त्या विद्यार्थ्याकडे किंवा त्या व्यक्तीकडे काय राहणार आहे लक्षात ठेवा. तर त्यामुळे महागाई खूप वाढली आहे. त्यामुळे तुम्ही जर बघितलं तर मागच्या लॉकडाऊनच्या अगोदर पाहिलं तर लॉकडाऊनच्या अगोदर थोडी महागाई कमी होती. खरं तर महागाई दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु लॉकडाऊनच्या आधी थोडी कमी होती. पण जसंही लॉकडाऊन पडला त्याच्यानंतर आपण बघितलं की महागाईनं फार टोकच गाठलंय. म्हणजे जर तुम्ही अगदी बघितलं तर सत्तर रुपयाला मिळणारा तेलाचा पुडा आज डायरेक्ट तो एकशे वीस एकशे तीस रुपये फार दीडशे रुपयापर्यंत गेलता मध्ये. म्हणजे साधा तेलाचा गणित घेतला आपण तर अशा अनेक वस्तू आहेत ज्या घरगुती लागणाऱ्या रोजच्या रोज, त्या वस्तू सुद्धा त्याच्यामध्ये प्रचंड महागाई झाली आहे. बरं, अलीकडच्या काळात सरकारने लाडक्या बहिणीची एक योजना आणली आहे, त्यामध्ये मस्त ते महिलांना पंधराशे रुपये देतात महिन्याला. परंतु जर त्यांना भले पंधराशे रुपये देत आहे सरकार, परंतु त्यांच्या ज्या काही घरगुती वस्तू आहेत त्याच्यामध्ये सरकार मात्र कमीपणा करत नाही, तिकडे वाढच करतोय. तर कुठेतरी कायद्यात हा दुटप्पीपणा आहे. एका साईडनं खुश करायचं पण एका साईडनं त्याच्या ताटातलं काढून घ्यायचं, हा एक फार मोठा प्रश्न डोळ्यासमोर दिसतोय. कारण हे सरळ सरळ दिसतंय डोळ्यासमोर. कारण बघितलं तर गॅसच्या किमती प्रचंड वाढवल्यात. म्हणजे जो गॅस तुम्हाला आज बघायला गेलं तर हजारच्या हजार अकराशे बाराशेपर्यंत गॅस पोहोचला होता मध्यंतरी तरी. म्हणजे बघायचं गेलं तर अनेक गोष्टी अशा महागल्यात ज्या आजच्या काळामध्ये सर्वसामान्याला परवडणाऱ्या नाहीत. तर त्यामुळे महागाई प्रचंड वाढली. ह्यावर देखील सरकारने गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि सर्वसामान्यांकडे पाहिलं पाहिजे. कारण मी आता परवा परवा एक बातमी पाहिली की सरकारी कर्मचाऱ्यासाठी आठवा वेतन आयोग ते लवकर लागू करत आहेत, त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करत आहे.
जसं सरकारी कर्मचाऱ्यांकडे सरकार नेहमीच बघत बघितलं पाहिजे. मला सरकारी कर्मचाऱ्यांचे विषय मला वेगळं काही म्हणायचं नाही, परंतु थोडंसं सर्वसामान्याकडे पण बघा. ते जिथे कुठे काम करतात त्यांच्या पगारीमध्ये कशी वाढ होईल. आजही काही काही कंपन्यांचे कॉन्ट्रॅक्टदार पिळवणूक करतायत. म्हणजे आजही बेरो आमचे बेरोजगारमध्ये असलेले रोजगार रोजगार रोजाने काम करणारे युवक दहा बारा हजार रुपयामध्ये दिवस काढतायत, हो, महिने महिनाभर काम करतायत. मग त्यांनी त्याचा परिवार चालवायचा कसा, हा देखील फार मोठा प्रश्न आहे. त्यामुळे सरकारला एक विनंती आहे की थोडंसं महागाईवर आळा कसा बसेल ह्यावर आपण प्रश्न बघितला पाहिजे. बरं, महागाईवर आळा कसा बसेल म्हणजे सरकारचे जे काही त्याच्यावर कर लादलेले आहेत प्रत्येक गोष्टीवर, आता सध्या जीएसटी असेल, त्यांच्या काही गव्हर्नमेंटचे महाराष्ट्र शासनाचे असतील, केंद्र शासनाचे, याचे जे कर आहेत ना, हे कर वाढल्यामुळं त्याच्यावर प्रत्येक वस्तूची किमती वाढल्या आणि किमती वाढल्यामुळे साहजिकच महागाई वाढते. हा साधा सिंपल फॉर्म्युला आहे आणि ह्याचा परिणाम हे फक्त आणि फक्त सर्वसामान्य व्यक्तींना होतो, सर्वसामान्य लोकांना होतो. तर सरकारने ह्या महागाईकडे थोडंसं गांभीर्याने पाहिलं पाहिजे. सर्वसामान्यांच्या लोकाला सर्वसामान्य लोकांना परवडेल अशाच गोष्टीवर फोकस केला पाहिजे. इथेच थांबूया. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा या महागाईवर. धन्यवाद.